काय बाय म्हणे, हरभऱ्याची भाजी खुडायला जातं म्हणे गावाकडे.
काय करा बिचारे, तुमच्या त्या खाण्याचं पहा का काय पहा. आज मान एवढा मोठा टाइम गेला, माझी भाजीच निघत होती. कोणाला का न्यूज आहे? एवढं मान दुःख गेलं. खाता पिता चुटकी दिल्या जात होती. Bye bye. स्वागत आहे. लाईक केल्याबद्दल. नेमकीच उठली, चहाच पिला. तर बघा, आमचा हर्षू सिंगल गोळा करा लागला. चहा पिला, टोच खाल्ला अन नेमकीच उठली. म्हणजे उठती बी उठाते ना. आत्ता बी जर झोपली तर झोप डोळ्यातली धुंदीच जात नाही. बोलतात आज आज का आणि गोळ्या घेत नाही. माझ्या बहीण भावांनो, स्वागत आहे लाईक केल्याबद्दल. पण काय करा? आता शालनच्या नेतो पलीकडून आता मी मोबाईल ती का नाही ती.
आई बरं काहून नाही
झोपेलच आहे का? मग तिथून उठणं, मला तिथं कर दे ना, तिथं टाकू दे ना ते. झोपन के थोडं जरा इथं झोपत. उठ ना.
तिकून काय ते तरत पाहणार आहेत का लोक तिकून नेणं स्वयंपाकाकून?
नाही हो, मला तिथं का ठेवायचं आणि तिथून हे करायचं. मला हे करते, पोरगे आलेले सांगते ती. स्वयंपाकच कर लागते आले. उठ ना. ते खरी तिथं मला कर दे, तिथं ठेवू दे. कमेंट यायला सांगते ती पोरग्या, पाहिली बी कमेंट. सांगो थोडीफार. हो. हा. काय वा?
नाही राहू दे.
स्वतःच आथरून पण बिचारी काढत नाही. ती काढ दे म्हणा नाही. काढा आपणच आपण झोपतो, काढा आपल्या द्यायचं गड्याचं आथरून. पाया सांगत का बा? अरे नाही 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 नाही, माझ्या रमण्याबाईचीच आहे, माझ्या रमण्याबाईचीच आहे. हा तरी म्हणलं एवढं कोण आलं?
झेंडा आहे फक्त काय तर मला दिसून नाही बरोबर.
हा?
काय?
रमण्याबाईचीच आहे, रमण्याबाईच आहे. स्वागत स्वागत तुझं ग बाई. मनात आलं, वाटलं मनात का नाही झोप आहे, मग डोळ्यातली झोप जात नाही. तुला मला बोलते आज आज ना गोळीच नाही घेत मी, आज घेतच नाही गोळी, जाऊ दे तिकडं बाई. मला का नाही बोलतात, टच टच बोलतात, पण मला झोपच सुधरत नाही. पोरी त्यात काय नेलं असं पाय. काय नेलं का? तर का नाही झोप सुधरत नाही. मला बोलतात आज का नाही, आज गोळीच घेत नाही बाय मी. आता जर म्हणलं ना मला डोळेला असं डोळे झोप, तरी मला झोप लागते असं होऊन राहिलं. आणि मला सकाळी सकाळी बोलले पाय माझ्यात होते ना पैसे, जाऊ दे भांडणाची कळ होते, जाऊ दे जेवढे नेले तेवढे. आणि या पोरीचे द्यायचे पैसे मोबाईलाचे, तर कोणी नेऊन देत नाही आणि काय नाही. टच टच बोलतात बाई मले. आणि झोप ना आली तरी बोलतात की तू टेन्शन घेत. आणि त्या गोळी घेतली आणि झोप येते इळण मार झोप येते, तर ते बोलतात मले तुला फिरायला जातात नाही का, आता करत कसं माणसानं करा. मी घेतच नाही आता, आता ना आता गोळीच घेत नाही मी. आता रातभर रातभर झोप, रातभर उठून राहील, पण घेत नाही आता. काय करा मग? कालची तुही लाईव्ह किती मला ध्यान नाही. दे लावून दे दे. हा, तर 30 का 35 झाले तिथं रकम्या तशीच ठेवली. मी तुपल्या बापाच्या याच्याहून दिला अंगुठा, मी तुपल्या बापाच्या याच्याहून दिला अंगुठा, मी याच्याहून अंगुठा दिला. चला बापा, पोरगी झाली आपली हे म्हणे की आपल्याला पाहायचं काम नाही. मग त्याच्यामुळं मी हे केलं. स्वागत आहे माझ्या लाईव्हवर. असेच येत जा बहीण भावांनो. तर सगळ्याचं अभिनंदन, सगळ्याचे नवीन वर्ष सुखाचे जाओ. नवीन हे वर्ष सुखाचे जाओ. मी नाही, मी कसं आहे आता, मग मी बी तसंच करत असतो. मी काय फक्त करत असतो. हे शालन आहे ना, तरी मग हे बी पाहत नाही, मोठ्याला करत नाही. मग मी बी आता सोडून दिले तिचे पाय. असे करत असतो. मग नाही ती पाहत, राग येते तिले, मग मी सोडून देतो. माझे पाहिले आणि तेच पाहत असतो मी. माझे बहीण भावंड पहा बरं कसे येतात. Thank you. Like करा, लाईक करा, लाईक करा माझ्या बहीण भावांनो. लाईक करा बा. माझ्या मुली आल्या आल्या, माझ्या मुलींनी पहिल्यानं केलं ते असेल ते, पण ठिकाणी तिने लाईक केलं. तसं लाईक करा माझ्या बहीण भावांनो. नवीन वर्षाचे, नवीन वर्ष सुखाचे जाईन तुम्हाला. नाही का, फक्त माझ्या मुलीने केलं मला, माझ्या मुलीने लाईक केलं, कोणी केलं नाही. आई माय बहिणीवाणी, बहिणीवाणी, बहिणीवाणी नाही, आईवाणी, आईवाणी. तुम्ही, तुम्हाला पैसे काय मागत नाही, तुम्ही फक्त लाईकच करायचं ना.
तेवढं नाही का होत तुमच्याकून, माझ्या बहीण भावाकून, माझ्या आई बहीण भावांनो, सगळ्यांना सगळ्यांना आशीर्वाद. शुभ सकाळ. म्हणजे मी आत्ताच उठले, म्हणजे उठले, गेले, दात घासले, तोंड धुतलं, आली, दोन टोस्ट, दोन इकडं नाही म्हणत, तिकडं आमच्या इकडं म्हणतात डब्बल रोटी, म्हणजे अशा लंबाल्या. तर ते इथं म्हणतात टोस्ट. तर मग मी ते खाल्ले, टोस्ट खाल्ले, डबल रोट्या खाल्ल्या, डबल रोट्या. तर आमच्या इकडं भाषा ना, आम्ही डबल रोट्या खाल्ल्या, डबल रोट्या खाल्ल्या चहासोबत. आणि इथं बसलेली की म्हणलं चला थोड्या वेळ आपण बसा. मग आणि नाही ना, नाही का बसलं ना, झोपच येते, झोपच येते, अशी झोप येते ना, काय सांगावं तुम्हाला. ती गोळी घेतली ना तर रात्रंदिवस झोपच झोपच, नाही घेतली ना रात्रभर जागे. मग मी गोळी घेतली ना, काय ही झोपते रात्रंदिवस, ही झोपते जर का सकाळी सकाळी आमच्या घरचे बोलले. आता ते बोलणं ऐकूयाचं, पण डोळाच उचले ना, काय करायचं मग? काय डोळा उचले ना, तर मग का पाय, मग मी का चहा घेतला, मग तरी माझे डोळे लागत होती, लागत होते. म्हणलं चला एकच उपाय. आणखीन झोपले. आमच्या घरच्याचा जर फोन आला तर कुठे झोपली? मग तू झोपते आता आज ना, आता गोळी घेणारच नाही, आता गोळीच घेणार नाही मी. आता मी ना आता गोळी घेणारच नाही. आता रात्रंदिवस झोपले नाही तरी घोर नाही, पण गोळीच घेत नाही आता. असं आहे. नवीन हे वर्ष सुखाचे जावो. आणि रोज कानी, रोज मी कानी तरी ते गोळी नाही घेतली मग नाही झोप येत. आणि जो गोळी घेतली ना, तुम्हाला सांगते, सकाळी कोण्या वेळेस खाणे गुरु ना करत नाही, तशी तोच खाते आणि लगेच डोळे लागून जातात, झोपते. 11-12 वाजता, 12-1ले जेवण करते. स्वागत आहे लाईक केल्याबद्दल धन्यवाद. अशा पाहत नाही का हो? पाहत नाही का पहिले, पाहत नाही का? अ? नाही का? आ? धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
लाईक केलं माहिती इथे.
कोणी? नाव?
कोल्हापूर दादा.
कोल्हापूर दादा? नाव नाही ते?
नाही.
कोल्हापूर दादा, thank you, thank you like केल्याबद्दल धन्यवाद. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. नवीन वर्ष सुखाचे जावो तुम्हाला.
नवीन वर्ष सुखाचे जाओ माझ्या दादांनो, बहिणींनो. लाईक करा, लाईक करा, लाईक करा. नवीन वर्षे माझ्यापासून सुखाचे जाओ. तुम्हाला 12 महिने एवढे सुखच दिवस जातील, तुम्हाला आनंदी जातील. तर मी लाईव्हवर आले कधी बी तुम्हाला आनंदात सांगते मी. माझं मी आहे ना, मी जे तोंडातून शब्द दिले ना ते ना अमरच होतील. नाही तर तुम्ही बघा, मी रिक्षा जर बसली ना, एकटी जर असली ना, तर त्यांचा रिक्षा भरूनच जाईल, एक जर असला तर. तर मला मी सांगते ना, कोणा जर भाजीपाल्याला जर बसले ना तरी भाजीपाला तरी तिथे जास्त येते. तिकडं आहे वाटते काहीतरी, नाही पल्लवी? तिकडं शालांचं मग काय करून राहिली ती? आ म्हणजे का ती दिवस निघाला ना भांड्याचं पडलं का तिने? आणि तिचा फोन?
चार्जिंग नाही त्याची.
अ?
चार्जिंग नाही.
मला असंच वाटलं की ही जरा इकडे तिकून. पल्लवी, दोन आल्या, दोन याच्यातच तशीच म्हणलं का नुसतं तूच सांग बरं. दोन आल्या, दोन्हीत नाही म्हणलं काय तसंच दोन आल्या ना. हॅलो.